हाय अजय भाऊ, कसा आहेस?
मी एकदम मजेत. तर मित्रांनो, आपल्या बिबट्या भाऊचा एक फोन आला होता, म्हणून त्याला आपण आज आलेलो आहे भेटायला.
माझ्या एका फोनवर भेटायला आलास, बरं वाटलं, धन्यवाद.
अरे अरे पाया नको पडू राव. बिबट्या भाऊ काय बोलतो मग अजून?
काय सांगू भाऊ, ह्या लोकांपासून आम्हाला भाऊ, अरे सगळे जंगल तोडलेत, आम्ही कुठे राहायच, आम्हाला कुठे कळतंय कुठे जायच.
हा
तेवढी बुद्धी असती तर मी पण हिंजवडीच्या I T पार्कमध्ये कामाला नसतो का राव?
<laughs> यार
डॅनी भाऊसारखं झटपट पटापट रील नसत्या का बनवल्या?
<laughs> लय वाढीव. बरं चल जरा फिरता फिरता बोलू आपण.
हो चल ना भाऊ, आपलंच आहे सगळं राज्य.
पण बिबट्या भाऊ, तुम्ही लोकांना नुकसान नव्हतं पोचवलं पाहिजे राव.
लोकांनी कशाला मग आमची जंगल तोडायची ना?
ते पण आहेच म्हणा.
मग अजय भाऊ तू समजव ना जरा त्यांना. वन विभाग काही करत नाही, प्रशासन पण काही करत नाही आणि सगळं खापर आमच्यावरच टाकतात.
हा ते पण खरंच आहे. हवा इकडे किती भारी वाटतंय फिरायला.
भाऊ तुमची लोक इकडे पण येतील काही दिवसांनी आणि आम्ही त्यांच्या घराकडे गेलो की चुकी आमची दाखवतात.
बिबट्या भाऊ तुला भांडणं करायचे का आता माझ्यासोबत?
आजा भाऊ काय मस्करी करतो राव.
बरं बरं सॉरी. बरं बोल आता काय पुढं प्लॅन?
मला वाटते आता गाढव बनून यावं तुमच्याकडेच कामाला, दोन टाइम खायला तरी द्याल,
<laughs> अरे काही राव.
नाहीतर मग आम्ही सगळे मरून जातो, एवढेच तुम्हाला खुपतोय तर.
अरे भाऊ अशी वेळ नाही येऊन देणार तुझ्यावर.
अरे भावा, तू एवढं ऐकलंस तेच खूप बरं वाटलं.
तू आपला भाऊ आहे.
धन्यवाद अजय भाऊ.